ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागात पाहायला मिळेल की सायली आणि प्रतिमा आत्या दोघे बसलेले असतात. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते की मला तिला घरात घेतल्याशिवाय काही दुसरा पर्यायच नव्हता. त्यावर सायली बोलते, तुम्ही प्रियावर भरोसा करू नका, कारण मी गेली 20-22 वर्ष पाहते तिचे नाटक, त्यामुळे तुम्ही तिच्यापासून थोडा सावधच राहा. पुढे पाहायला मिळतं की रविराज आणि अर्जुन हे दोघे काहीतरी शोधत असतात की सायलीचं गाठोडं नक्कीच प्रियाने इथे लपवले असेल आणि ते इथेच भेटणार असे ते विचार करत असतात. तेव्हा रविराज बोलतो की कोणताही चोर हा आपल्याच घरात कोणती वस्तू लपवून ठेवत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो की सायलीचं गाठोडं भेटलं नाही म्हणजे माझा एक मार्ग ब्लॉक झाला आहे आणि तो ID पाहत असतो, पण मी सायलीच्या शाळेमध्ये जाऊन तिची सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकतो असा तो विचार करतो. आता पुढे पाहायला मिळेल की अर्जुनला सायलीची इन्फॉर्मेशन तिच्या आश्रमातून भेटेल का आणि प्रतिमा आत्या आणि रविराज हे प्रियावर विश्वास ठेवणार का? पुढे पाहायला विसरू नका. ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.